जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पुजारवाडी, तालुका खटाव येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांना 21,000 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. तर मित्रांनो, हे बक्षीस नक्की विठ्ठल नानांना कोणी दिलं आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या चिक्याची आणि करमाळकरांच्या राणाची गाडी लागली होती आणि या सेमीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या देव द्वादशम हिंदकेसरी बकासूर आणि विसापूरच्या कार्तिकची गाडी देखील लागली होती. आणि त्याच सेमीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांनी चालकपणा दाखवला आणि त्याच चालकपणामुळे विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या आणि करमाळकरांचा राणा यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, ज्यावेळेस विठ्ठल नानांनी चिक्याची आणि राणाची गाडी फायनलसाठी पात्र केली, त्यावेळेस आशुतोष अजय जाधव कलेढोण यांच्याकडून विठ्ठल नाना बुतकर यांना 21,000 रुपयांचं बक्षीस पुकारलं गेलं आहे. तर मित्रांनो, आज खरोखर या सेमी क्रमांक 5मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा अनुभव कामी आला आणि त्यामुळेच राणा आणि चिक्याची गाडी फायनलसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.